बैलगाडा शर्यतीचे अध्यक्ष पंढरीशेठ फडके यांचे दुःखद निधन. दीर्घ आजारामुळे त्यांचे दुःखद निधन झाले असल्याची माहिती मिळत आहे. पंढरीनाथ यांची महाराष्ट्रभर बैलगाडा शर्यतीमुळे ओळख झाली. पंढरीशेठ फडके यांची तरुणांमध्ये वेगळीच क्रेज असायची. कोण आहेत पंढरीशेठ फडके? नजर टाकूया त्यांच्या जीवनावर. पंढरीशेठ फडके हे मूळचे पनवेलचे. बैलगाडा शर्यत शौकीन म्हणून त्यांना ओळखले जाते. पंढरीशेठ फडके यांचा प्रवास शेतकरी कामगार पक्षातून झाला. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा प्रवेश केला होता. एकोणीसशे शहाऐंशीपासून वडिलांमुळे फडकेंना बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली. त्यामुळे पंढरीशेठ फडके पनवेल सोडून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले. पंढरीशेठ फडके यांच्या फोर व्हीलर गाड्यांचा नंबर हा नेहमी दहा दहा असायचा. त्यामुळे पंढरीशेठ फडके यांचा रुबाब वेगळाच दिसायचा. पंढरीशेठ फडके यांना सोन्या दागिन्यांचा सुद्धा नाद होता. त्यांच्या अंगावर भल्या मोठ्या चैनी व मनगटामध्ये सोन्याचे ब्रेसलेट असायचे. त्यामुळे पंढरीशेठ फडके यांचा दरारा दिसायचा. अशा या बैलगाडी शर्यतप्रेमी पंढरीशेठ फडके यांना स्वराज दर्शन न्यूजकडून भावपूर्ण श्रद्धांजली.